हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आमच्या या, <laughs> Sorry, good afternoon.
Good afternoon.
आता वाजले दुपारचे 12. कसं झालंय ना, टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन सगळ्या एवढं म्हणजे टेन्शन वाढलंय की विचारूच नका.
साडेबारा.
खूप टेन्शन आहे. तर हे बघू शकताय, पोरांचा TC काढलेला आहे जिल्हा परिषदमधून.
mummy, auto आलाय. मम्मी, ऑटो आलाय. मम्मी, ऑटो आलाय ग.
जागा नाही त्याच्यात. हाय, पण जाऊ दे, मरू दे, त्याला लय ॲटिट्यूड आहे. तर ह्यांचा TC actually काढलेला आहे. ह्यांचं ॲडमिशन हॉस्टेलला केलेलं आहे मी अंबेजोगाईला. वारं जरा जास्त सुटलंय
मम्मा.
हां. तर हे बघा, इकडं हे आहेत चालायला. एवढा वेळ लागला. सकाळी आम्ही लवकर गेलेलो, आतापर्यंत लागलं ते अर्ज द्यायला, अर्ज घ्यायला आणि TC काढायला. आता इथून आंबेजोगाईला जायचं कधी आणि आमचं ॲडमिशन व्हायचं कधी, विचार करा तुम्हीच. तर आत्ताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की एक स्त्री संघर्ष करत असताना लोक एवढं बेकार बोलतेत, वाईट बोलतेत आणि खूप कठीण असतं एकट्या बाईनं जीवन जगणं म्हणजे. तसं माझं पण खूप कठीण आहे. या दोन दोन लेकरांसाठी आयुष्य काढायले, नाहीतर जीवन जगणं सध्या मला मुश्किल झालेलं आहे खरं सांगाय म्हणलं तर. विचार केला तर आम्हाला राहायला घर नाही, आम्ही नाही का धर्मादारी पडलेलो आईवडिलाच्या दारात, त्यांचंच त्यांना पडलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना बोज बनलो तिथं आणि बनलो तसं पण विलाज नाही त्यांचा, त्यामुळे ते शांत आहेत. असं आपण त्यांच्यावर दोष देणं पण चुकीचं आहे. तर काढला TC. आता हे चाललेत आज उद्या हॉस्टेलला, शॉपिंग करून देणार आहे आज मी त्यांना. काय काय त्यांना त्यांच्यासाठी अवेलेबल आहे त्या वस्तू घेऊन देणार आहे. आता ही आई फोन उचलीना झाली, मग कसं आपल्याला कळेल ती कुठं आहे ती. घरी या म्हणली होती, तिच्याकडे पैसे बी नव्हते, मग काय आपल्याला घरीच जावं लागेल ना. मला तर असलं टेन्शन यायला ना, एवढा उशीर झाला, एवढा उशीर झालाय. कधी शाळेवर जायचं? आतापर्यंत आपण आंबेजोगाईत पाहिजे होतं.
उशीर आली पण आमच्यासोबत.
काय माहिती मला TC काढा एवढा टाइम लागतंय म्हणून.
काय काय असतं तुला माहिती का?
तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, फायनल ॲडमिशन करणार आहे आजच्या तारखेत, तर कसं बी करणार आहे. आणि राहिला प्रश्न माझा, मी कुठंतरी जॉब बघणार आहे आणि एक तर आंबेजोगाईत बघा, नाही तर एक तर लातूरला बघा. ह्यांचं ॲडमिशन झालं की माझं टेन्शन थोडं कमी झालं. पण तुम्हीच विचार करा, 10वीपर्यंत शाळा आहे, 10वीच्या पुढचं शिक्षण खूप अवघड असते आणि 10वीच्या पुढं भरपूर पैसा पण लागते, भरपूर कष्ट पण लागते. पोरगी मोठी होणार, पोरगं मोठं होणार. माझ्याकडं घर नाही, दार नाही. मी राहिली आईवडिलाच्या इथं आणि आईवडिलाच्या इथं जरी घर करायचं म्हणलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर सगळे मला दोष देतात, माझ्या नवऱ्यावर दोष देते या व्हिडिओ काढते कुणासोबत बी. तर मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत आले की माझ्या नवऱ्यानं सोडून मला 7 ते 8 वर्ष झाले. तर मी पहिलं व्हिडिओ बी बनवीत नव्हते. आता 1 ते 2 वर्ष झाले व्हिडिओ बनवायले. ती बी आता 2 वर्ष कंप्लीट होते ना ह्या जानेवारीला मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलं होतं. तर 2 वर्ष झालं मी व्हिडिओ बनवते. आधी बनवत बी नव्हते, कारण मला पण वाटलं लोक पैसे कमवायलेत, आपलं शिक्षण नाही झालं, आपण अडाणी आहोत, आपण काय करू शकणार आहेत, काय खाणार आहेत, अशी घरची कंडिशन. त्यामुळं मी व्हिडिओ बनवायला चालू केले. पण सगळे दुनिया मला नावं ठेवते, पण ठेवू द्या, काय फरक पडत नाही मला. नावं ठेवणारे बी मरणार आहेत, न नावं ठेवणारे बी मरणार आहेत. ह्या जगात कोणी अमर नाही. ते काय कंटिन्यू जीवन जगायला आले नाहीत की आपल्याला नावं ठेवलं म्हणून आपण खचून जायचं आणि आपले प्रयत्न सोडून द्यायचे. शिक्षण झालं असतं तर नाही का महिन्याला 50,000 रुपये, 30,000 रुपये, 25,000 रुपये, काही ना काही 20,000 रुपये, 15,000 रुपये कमावले असते. पण असं कमवणं फार कठीण असते. मी बघितलं आहे, लय लोकांची हांजी हांजी करून घ्यावं लागते. पण इथून पुढचं बी जीवन आहे ना फार कठीण जाणार आहे मला. कारण मी माझ्या नवऱ्याला स्वतः फोन लावून बघितला होता. माझ्या होऊन गेलेल्या नवऱ्याला एवढं खतरनाक गोष्ट असून पण मी त्याला फोन लावला आणि मी चांगलं बोलले आणि त्याला म्हणजे रिक्वेस्ट केली त्याच्याकडे जाण्यासाठी. तो तो माणूस मला वेळ द्यायला सध्या तयार नाही. एखादा म्हणला असता वा कसं तरी लेकरांना शिकवायला लागली, मग आपण तिला थोडाफार सपोर्ट करावा, आपले लेकरं आहे तिच्यापाशी. किंवा म्हणलं असता जाऊ द्या, आपल्या बायकोला आपली गरज आहे म्हणूनच ती आपल्याला फोन लावायली. अगर तिच्या मनात काहीतरी इच्छा असतील, आपण एकदा ॲक्सेप्ट करून बघावं. पण त्या नीच माणसानं फोन कट केला, मला बोलला सध्या नाही, साधं फोन कट करून टाकला. त्याला माझी एवढी सध्या गरज नाही. एखादा नवरा बायकोला बोलण्यासाठी तडपते, पण त्याला इतकी बी तडप नाही. मी लावलेल्या फोनची किंमत बी नाही त्याला. काय मी तसल्या नवऱ्यापाशी नांदून तर माझा काय फायदा आहे? त्या माणसाची इच्छाच नाही मला नांदवायची, पहिल्यापासूनच नाही. तुम्हाला मी जीव तुडून सांगायले, पहिल्यापासूनच इच्छा नाही.
आणि जर मी चुकीचे असते ना, तर ही दोन लेकरं सोडून नवरा करून निघून गेले असते, हे बी सांगते. आणि मला लई कदर आलाय की सगळ्यांना चांगली आहे चांगली आहे हे दाखवण्याचा मला लई कदर आलाय. त्यामुळं तुम्हाला काही बी बोलायचं ती बोला, पण ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय. माझ्या मागं लई टेन्शन आहे आणि खूप मोठा संघर्ष करायचा आणि संघर्षातून बाहेर पडायचं आहे. आणि हे काय मोठं खूप मोठं टेन्शन आहे माझं. जाऊ द्या हो, माझं कशी जिंदगी कशी तरी गेली, अर्ध्या गौऱ्या मसनात गेल्यात, पण ह्यांचं किती अवघड आहे आता. ह्यांना घर नाही दार नाही, उद्या ही लग्न करावं लागेल मला. आणि मीडियातून काय एवढी आपली उदरनिर्वाह होणार नाही सोशल मीडियातून पैसे कमवून. लोकांना लाख लाख रुपये पगारी पुरत नाहीत, तर आपण एवढ्याशा पैशातनं काही काय साध्य करणार आहोत? हा, ह्यांचं शिक्षण तेवढं करू शकते मी, तुम्ही मला खूप मेहनत करावं लागेल तेव्हा मी काहीतरी ह्यांच्या शिक्षणासाठी करू शकेल, नाहीतर फार कठीण आहे, कठीण विचार केल्यावर. तर सांगायचा मुद्दा असा आहे की ह्यांचं दहावीपर्यंत शिक्षण ठीक आहे, आता दहावीपर्यंत चाललेत, पण पुढच्या शिक्षणाची तयारी मला एकदम विचारपूर्वक करून ठेवावं लागेल. आणि कशी काय सगळी जबाबदारी घेऊन तरी बी तेवढा पैसा जमा झाला तर बरं आहे, जेवढ्या त्यांच्या शिक्षणाला लागतो तेवढं त्यांची दहावी होईपर्यंत. 7 वर्षात तर काही कमवू शकले नाही मी, असेच दिवस गेले निघून सगळे. आणि त्या काळ्या झवण्याला हेच बघायचे की माझी कशी बेजारी होती आणि आमचे कसे हाल होते ते. बघ बाबा बघ हाल बघ, आज आमचे हाल आहेत, उद्या तुझे देव हाल करीन. आणि मी ना माघार घेतली होती का काही गोष्टीला भिवून घेतली होती, जीव मारायच्या धमक्या दिल्या, ठाण्याच्या धमक्या दिल्या म्हणून माघारी घेतली होती. पण आता माघार घेणार नाही, आता परत तुझे व्हिडिओ बनवायला चालू करणार आहे मी. कारण त्या दिवशी तुला फोन लावून कास्ट मागितलं, दिलं नाही. तुझ्याकडे येण्यासाठी किंवा घटस्फोट घेण्यासाठी कॉल केला, तू आम्हाला कुठल्याच गोष्टीत ॲक्सेप्ट केलं नाहीस. त्यामुळं तुझा एक रोज व्हिडिओ असेल, तू माझ्यासोबत काय केलतंस, कसा वागलास आतापर्यंत, हे सगळा विषय माझ्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तेव्हा पोलीस स्टेशनची पायरी खेटायची वेळ आली तरी चालेल, किंवा कुठली बी माझ्यावर वेळ आली, त्याच्याशिवाय लकडीशिवाय मकडी वटणीवर येणार नाही. त्यामुळं मी ना माझ्याकडे हाच पर्याय आहे आता, झोपलेल्या सापाला उठवणं. ठीक आहे, तर चला व्हिडिओ
बरं, भेटू पुढच्या.
काय?
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बोल ना पुन्हा मग.
तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता खूप गडबड आहे तरी पण व्हिडिओ बनवले मी. चला, बाय बाय.